नमस्कार रसिक प्रेक्षक हो, तर आज आपण जाणार आहोत सातारा जिल्ह्यातील तडवळे संमत वाघोली येथील रामेश्वर मंदिरामध्ये. लोणंद सातारा रोडला सालपे घाट उतरल्यानंतर तडवळे हे गाव लागते. गावाच्या वेशीवर असणारी प्रवेश कमान ही आजी माजी सैनिक संघटना तडवळे यांनी बनवलेली आहे. याच्यातून गावात असणाऱ्या एकीचे दर्शन घडते. गावाला देशसेवेची आणि शौर्याची परंपरा आहे. शहीद जवान चंद्रकांत बळीराम भोईटे यांचे स्मारक हे याचेच प्रतीक आहे. तडवळे फाट्यावरून प्रवेश केल्यानंतर अवघ्या काही अंतरावरच उजवीकडे आपल्याला रामेश्वर मंदिराची पाटी दिसेल. जाण्यासाठीचा रस्ता थोडासा कच्चा आहे, परंतु तिथे गेल्यानंतर जी मनशांती मिळते ती शब्दात सांगणे कठीणच. मंदिराकडे जाताना एक प्राचीनकालीन वास्तू आहे. या वास्तूची आख्यायिका अशी आहे, पूर्वी गावामध्ये जर एखाद्याच्या घरात लग्नकार्य किंवा एखादा समारंभ असेल तर ती व्यक्ती येथे येऊन ती इच्छा व्यक्त करत असे आणि मग त्या कार्यक्रमासाठी लागणाऱ्या वस्तू या वास्तूमध्ये येत असत. प्रवेशद्वारावर उत्तम असे तीन मासे यांचे शिल्प कोरलेले असून याचे वैशिष्ट्य म्हणजे तीन मासे आहेत आणि त्यांना एकच डोळा आहे. अगदी असेच शिल्प आपल्याला कर्नाटकमधील हरिहरेश्वर मंदिरामध्ये देखील पाहावयास मिळते. श्री रामेश्वर देवस्थान हे तडवळे गावातील लोकांचे ग्रामदैवत असून ते अतिशय जागृत देवस्थान आहे. दगडी प्रवेशद्वारातून मंदिरामध्ये प्रवेश केल्यानंतर डाव्या बाजूला दोन पाण्याचे कुंड आहेत. यामधील एका कुंडामध्ये पिण्याचे पाणी असून दुसऱ्या कुंडामध्ये वापरायचे पाणी असते. अलीकडच्या काळात पिण्याच्या पाण्याचा कुंड झाकलेला आहे. दोन कुंडामध्ये फक्त एक दगडी भिंत आहे, परंतु याचे वैशिष्ट्य म्हणजे पिण्यायोग्य असलेले पाणी नेहमी थंड असते, तर वापरण्यायोग्य असलेले पाणी थोडेसे कोमट असते. उत्तराभिमुख असलेल्या गोमुखातून पाण्याची संततधार चालू असते. कुंडावरती नऊ ओळींचा खोदीव स्वरूपातील एक शिलालेख आहे.
मंदिर परिसरामध्ये दोन दीपस्तंभ आहेत. एक सभामंडपासमोर तर दुसरा उंच टेकडीवर आहे. प्राचीन काळी धोक्याची सूचना देण्यासाठी या दीपस्तंभाचा उपयोग होत असे. मंदिरासमोर एक तुळशी वृंदावन तसेच नंदीसाठी एक नंदी मंडप आहे. मंदिरामध्ये प्रवेश करताना गणपतीची एक दगडी मूर्ती आहे. गणपती म्हणजे युक्तीचे आणि अचाट बुद्धिमत्तेचे प्रतीक. आजही आपण बघू शकता मंदिराच्या, मग ते कोणत्याही देवी देवतेचे असो, चौकटीवर गणेशपट्टी विविध नक्षीकामाने अलंकृत केलेली असते. लेण्यांमध्ये आणि गडकोटांवर गणेश शिल्प आजही भले भंग का होईना पण आपले ऐतिहासिक अस्तित्व टिकवून आहेत. देवतांमध्ये गणेशाला गौरीशंकर पुत्र म्हणून अग्रस्थान आहे. प्रथम ह्याच देवतेची आजही पूजा केली जाते. याचप्रमाणे गाभाऱ्याच्या उजव्या आणि डाव्या बाजूला कार्तिक तसेच गणपतीची मूर्ती आहे. गर्भगृहामध्ये प्रवेश केल्यानंतर स्वयंभू शिवलिंग आणि पार्वती देवी यांची मूर्ती पाहावयास मिळते. मंदिराचे बांधकाम हे संपूर्ण दगडामध्ये केलेले दिसून येते. यामुळे मंदिरामध्ये कायम थंडावा जाणवतो. दरवर्षी श्रावण महिन्यामध्ये इथे भंडाऱ्याचा कार्यक्रम असतो. मंदिराच्या उजव्या बाजूला अग्निकुंड तसेच भजन कीर्तनासाठी एक शेड उभारण्यात आलेले आहे. हा मंदिराचा उत्तर दरवाजा आहे. इथून काही पायऱ्या उतरून गेल्यानंतर आपल्याला पाण्याचे कुंड पाहावयास मिळतात. मंदिराच्या दक्षिणेकडे साधू निवासस्थान बांधण्यात आलेले आहे. तसेच पांडवकालीन वास्तू आहे. आख्यायिकेप्रमाणे पांडवांनी वास्तव्यासाठी ही वास्तू उभारलेली होती असे म्हणतात. याच वास्तूमधून मंदिराचा दक्षिण दरवाजा पाहावयास मिळतो. मंदिराच्या पाठीमागील बाजूस बेलाची झाडे आहेत. तसेच परिसरामध्ये चिंचेची झाडे देखील आहेत. मंदिराच्या पाठीमागील बाजूस ओढा आहे. मंदिर परिसरामध्ये अजून दोन नंदीच्या मूर्ती आहेत. या मूर्ती नक्की नंदीच्याच आहेत की कथापुराणांमध्ये ऐकलेल्या भृंगी आणि शृंगीच्या आहेत? आपण हे मंदिर पाहिले असेल तर जाणकारांनी कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आता आपण पाहूयात मंदिराच्या उत्तर प्रवेशद्वारातून पायऱ्या उतरल्यानंतरचा परिसर कसा दिसतो.
इथेही एक पाण्याचा कुंड आहे. इथे असलेल्या गोमुखातून खरं तर पाण्याची संततधार चालू असते, पण एवढ्या वर्षात प्रथमच मी येथील पाणी बंद असल्याचे पाहिले.
प्रत्येकाने एक सेल्फी काढा.
बरं, पाण्यात पडला ना, वाईट लागलं.
तडवळे गावामध्ये पूर्वी जुन्या दगडी विहिरी होत्या. सध्या त्या मुजवण्यात आलेल्या आहेत. त्या विहिरींचे दगड वापरून हा घाट बांधण्यात आलेला आहे. जवळच ओढा असल्या कारणाने गावातील कुणी मृत झाले तर हे दशक्रिया विधी पार पडतात. त्यावेळी लोकांना बसण्यासाठी याचा वापर होतो. तर तुम्हाला कसं वाटलं रामेश्वर मंदिर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपण चॅनलला पहिल्यांदाच व्हिजिट केली असेल तर नक्की सबस्क्राईब करा.
प्रत्येकाने एक सेल्फी काढा.